नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे तो म्हणजे माझ्या blouse collection चा. कारण मला कमेंट सुद्धा येतात की ताई तुझं blouse collection छान आहे, तुझं साडी कलेक्शन छान आहे. त्याचबरोबर अशी कमेंट आली आत्ताच काही चार दिवसापूर्वी की ताई तुझं blouse collection दाखव, छान वाटत आहे की तुझी साडी वेगळी आणि ब्लाऊज वेगळं, तर ते तुझ्याजवळ कोणती कोणती blouses आहेत ते दाखव. तर चला म्हटलं आज ते तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि माझ्याजवळ एवढी तर blouse नाही आहेत की डिझायनर वगैरे भारी भारी, पण जी आहेत ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. शक्यतो ज्या माझ्याजवळ साड्या आहेत त्या प्रत्येक साडीमध्ये त्याच्यावरचंच blouse मी घालते. पण आता मी थोडीशी वेगळी, जसं की तुम्ही बघितलं असेल आपला एक व्हिडिओ आहे, मी मॅचिंग सेंटरमध्ये माझ्यासाठी केली blouse पीसची खरेदी, तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याचबरोबर आता सुद्धा मी कॉटनमध्ये छान असा मॅचिंग सेंटरमधून blouse पीस घेतलेला आहे आणि तो शिवायला टाकलेला आहे. तो सुद्धा येत्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. पण आत्ता जी म्हणजे साडीवरची सोडून जी दुसरी blouses आहेत ती तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्यामध्ये दोन साडीवरचे सुद्धा आहेत, ते सुद्धा मी ह्या त्या साडीवरती वापरत असते. चला तर आता माझं छोटंसं ब्लाऊजचं कलेक्शन बघूया. तर हे आहे माझं ब्लाऊजचं कलेक्शन आणि बाकी सगळी तर साडीवर वरचीच आहे, तर ही सुद्धा साडीवरच आहे. पण मी हे जे blouse आहे ते तुम्हाला व्यवस्थित सांगते. तर मी हे blouse लाल साडीवर, असं टोमॅटो कलर आहे याचा, त्याच्यावरती सुद्धा घालू शकते आणि गोल्डन वर सुद्धा घालू शकते आणि असा निळा कलर असेल तरी सुद्धा घालू शकते. आणि ह्याच्या मागे सुद्धा एक असा छोटासा पॅच आहे. आणि मी शक्यतो blouse म्हणजे शिवून घेताना अशा फुलबाहीचीच आता blouse शिवून घेते. गेले कित्येक वर्ष झाले, जवळजवळ आता पाच वर्ष झाले असतील मी फुलबाही शिवलेली आहे. मध्यंतरीच एक blouse पीस मला थोडासा शॉर्ट मिळाला, त्यामुळे मी त्याची अशी मेगाबाही शिवलेली आहे. तर हा आहे साडीवरचा पीस, पण तोही मी वापरू शकते. नंतर हा जो blouse आहे हा तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिला असेल. तर याला छान अशी नॉड आहे आणि हा रेडीमेड blouse आहे. आणि हा blouse आहे आईंच्या साडीवरचा. आईंनी एक अशी कॉस्टली साडी घेतलेली, त्यामध्ये साडी बरोबर सुद्धा एक blouse पीस भेटला आणि एक, एक असा सुद्धा भेटला. तर आईंनी काय केलं, त्यांच्या मापानुसार हा स्टिच करून घेतला. याला अशी साईडला चेन होती, पण आईंनी मधून कट केला. आईंना वाटलं, म्हणजे आम्ही पण सगळेजण म्हटलो की आई कशाला शिवताय साडीमधलं, एवढं छान blouse मिळालंय तर हेच वापरा. मग आई म्हटल्या चालतंय. तर आईंनी हे छान असं शिवून सुद्धा घेतलं म्हणजे स्टिच करून घेतलं त्यांच्या मापाने, पण त्यांना हे जास्त काही व्यवस्थित बसलं नाही किंवा आवडलं नाही. मग मी काय केलं, आई म्हटलं आता हे काय करूया, तर म्हटलं द्या मी माझ्या मापाने स्टिच करून घेते. आणि मी ही बऱ्याच साड्यांवरती आणि आईंची जी साडी आहे जसं की आपल्या यूट्यूबच्या प्रोफाईल पिक्चरला ती साडी मी नेसलेली आहे, त्यावरती हेच ब्लाऊज घातलेलं आहे. तर मी ही साडी नेसते आणि हे ब्लाऊज वापरते आणि बऱ्याच साड्यांवरती हे ब्लाऊज वापरते. तर तुम्ही याच्यात सुद्धा बघू शकता गोल्डन, टोमॅटो रेड, ऑरेंज असा आणि हे एकदम रेड असा मी ह्या चार साड्यांवरती सुद्धा हे ब्लाऊज वापरू शकते. आणि त्याचबरोबर हे जे ब्लाऊज आहे हे मी ऑनलाईन साडीवर म्हणजे मी ऑनलाईन एक साडी मागवलेली त्यावरती पीस मिळालेला आणि आता ती साडी मागवून पाच तर वर्ष झाले असतील, तर त्यावरचं हे ब्लाऊज आहे आणि मी व्यवस्थित ठेवते, त्यामुळे तुम्हाला वाटणार सुद्धा नाही हे की पाच वर्षापूर्वीचं ब्लाऊज आहे ते. तर हे ब्लाऊज मी कोणत्याही साडीवर वापरते, जसे की प्लेन साडी असेल तर मी हे ब्लाऊज वापरते. तुम्ही आपल्या अधिक वानचं जी मी जोडवी खरेदी केलेली आहे त्या व्हिडिओमध्ये बघू शकता, त्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. आणि मी अजून साड्यांवरती सुद्धा वापरते की जसं त्यात थोडासा कुठं ब्लॅक असा कलर असेल किंवा असा कॉपर मध्ये कलर असेल तर सुद्धा हे ब्लाऊज वापरते. नंतर हे रेडीमेड ब्लाऊज आहे. तर आपलं जसं की छोटंसं मी तुम्हाला म्हटलं शॉप आहे तर त्यामधलं हे ब्लाऊज आहे. तर याची किंमत फक्त दोनशे रुपये आहे. तर ते मी घेतलेलं आहे आपल्याच दुकानातून. तर इथं याला बॅकला हुक आहेत इथं आणि डीप आहे मागचा गळा आणि पुढून असा वरती असा गळा आहे आणि छान आहे हे ब्लाऊज, कधीही आपण वापरू शकतो ग्रे वगैरे साडी असेल तर. तर मी हे सुद्धा एक ब्लाऊज वापरते, पण अजून व्हिडिओत कधी आलेलं नाही हे ब्लाऊज. आणि तुम्ही तर आत्ता पाहिलंच जे मी मॅचिंग सेंटरमध्ये ब्लाऊज खरेदी केली त्यामध्ये हे एक ब्लाऊज घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यात भरपूर कलर आहेत. ह्या भरपूर कलरवरती हे ब्लाऊज जातं आणि हे ब्लाऊज छान असं स्लिम आहे, त्यामुळे घातल्यानंतर सुद्धा एकदम स्लिम फिट आणि छान दिसते, कारण ह्याचा काप ह्याचा जो कपडा आहे तो एकदम छान असा मऊसूत आहे. आणि हा जो मी ब्लाऊज पीस आहे तो शिवताना ना कटोरा शिवलेला आहे ना प्रिन्सेस कट शिवलेला आहे, मी फक्त थ्री टक्स फोर टक्स मध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि घातल्यानंतर सुद्धा खूप छान वाटतंय. तर तुम्ही सुद्धा असे ब्लाऊज पीस घेऊन शिवू शकता, म्हणजे तुमच्या बऱ्याच साड्यांवरती जाऊ सुद्धा शकतो. नंतर त्याचबरोबर मी तिथे हा सुद्धा एक ब्लाऊज पीस घेतलेला.
आणि आता सध्या झालेलं कसं आहे की माझी बरेच blouse म्हणजे थोडीशी बिघडली, त्यामुळे मी ही दुसरीकडून शिवून घेतली. मग मी ही त्यासाठीच मापासाठीच blouse पीस घेतलेली. तर मी हे एका ठिकाणी टाकलं आणि हे एका ठिकाणी टाकलं. हे एकदम छान blouse पीस मला शिवून भेटलं, पण हे थोडंसं मला असं लूज होतंय दंडामध्ये वगैरे, थोडंसं लूज असं ढगळं वाटतंय. तर त्यांनी मग ते इथला ढगळापणा वगैरे जाण्यासाठी नंतर मला अशा ह्या नॉड लावून दिलेले आहेत. तर हे जे blouse आहे ते टू टक्स मध्ये शिवलेलं आहे त्यांनी. तर इथे एक टक्स आहे आणि इथे एक टक्स आहे, टू टक्स मध्ये शिवलेलं आहे. आणि हे सुद्धा तुम्ही बऱ्याच साड्यांवरती वापरू शकता असे घेतल्यानंतर. जसं की कलर तुम्ही बघू शकता आता किती आहेत ती मी सांगायला नको. आणि जसं की मी म्हटलं, मी बरेच चार पाच वर्ष झाले लॉंग बाही शिवत आहे. तर त्यामध्ये ही जी शॉर्ट शिवलेली आहे तर हे blouse पीस जे आपण साठ सत्तर रुपयाला घेतो त्यामधलं आहे. आणि जी मी नथीची साडी काळवायला ज्यावेळेस आपण नथ अर्पण केली त्यावेळेस जी साडी नेसलेली त्यावरती घालण्यासाठी मी ही खास blouse पीस शिवून घेतलेला आहे. त्याच्यावरचं जे blouse आहे ते मी शिवलं नाही. आता तुम्ही बघू शकता माझ्या अंगामध्ये सुद्धा ही जी साडी एकदम सिंपल आहे, पण हे blouse आहे ते असं छान जरी वर्क मध्ये आहे, तर ते दिसताना किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. त्यामुळे साडीचा रिचनेस वाढतो आणि दिसताना सुद्धा खूप छान दिसतं. तसंच हे blouse सुद्धा तेच काम करते आणि हे blouse ह्या साडीवर सुद्धा एकदम छान दिसतं, पण हे blouse चांगलं आहे म्हणून मी अजून हेच blouse घालते आणि हे blouse त्या नथीच्या साडीवरती वापरते आणि अजून कोणत्याही साडीवरती वापरू शकते. त्याचबरोबर तुम्ही हे एक blouse बघू शकता. आता हे थोडंसं जुनं झालंय, पण मी जी म्हणजे सोमवारी जी पांढरी साडी नेसते त्या साडीवरती हेच blouse वापरते आणि ती सुद्धा साडी तुम्ही बघू शकता अशी सिंपल आहे, पण त्यावरती हे blouse घातल्यानंतर खूप ते छान असं blouse आणि साडी दिसते. तर तुम्हाला मी सांगते, ज्यावेळेस मी दुकानामध्ये असते, आता थोडंसं मी दुकान म्हणजे रोज जात नाही रेग्युलर बसण्यासाठी, पण मी एरवी दुकानामध्ये जाऊन संध्याकाळच्या वेळेत बसायची, कारण आपलं जे छोटंसं शॉप आहे त्यामध्ये मुलांचं स्टेशन. चला मी तुम्हाला थोडक्यात दुकान सुद्धा दाखवते कुठं आहे. तर ते तर आपल्या पुढच्या घरामध्येच आहे. आणि अजून एक ब्लाऊजचा पीस दाखवायचा राहिलाय, तो मी तुमच्या बरोबर शेअर करते. तर हे जे आपलं पुढचं घर आहे तर इथंच खाली खालच्या मजल्यावरती तळमजल्यावरती आपलं दुकान आहे. तर मी इथून तिथे जाऊन बसते संध्याकाळच्या वेळेमध्ये, जसं की चार पाच वाजले की मी तिथं जाते आणि बसते. तिथे गेल्यानंतर कसं आपल्या दुकानामध्ये पेन आहेत, वह्या आहेत, नंतर म्हणजे पेन्सिल, खोड रबर, बऱ्याच मुलींच्या मेकअपच्या वस्तू, काजळ, नंतर लिपस्टिक, पावडर, मॉइश्चरायझर वगैरे, लिपस्टिक सगळं सगळं ठेवलेलं आहे थोडक्यात थोडक्यात. तर मग भरपूर लहान मुली येतात, छोटी छोटी मुले येतात, माझ्याजवळ खेळणी सुद्धा मी थोडीशी ठेवलेली आहेत, त्याचबरोबर खायला सुद्धा. पण आता कसं झालं, आपण यूट्यूबवर थोडंसं जास्त फोकस करत आहे, तर मग माग मध्ये मध्यंतरी मी जास्त रेसिपी अपलोड केला. मग त्यावेळेस काय व्हायचं, रेसिपी आपण संध्याकाळी खाण्यासाठीच करणार ना, मग मी दुपारी न शूट करता संध्याकाळच्या वेळेत शूट करायची आणि ते शूट करताना जर अचानक गिराईक आलं तर खूप म्हणजे अडचण व्हायची. त्याचबरोबर स्किन केअरचे व्हिडिओ करताना सुद्धा त्यावेळेस ह्यांना खूप रानातली कामं होती, मग ह्यांची कामं आवरायची नाहीत, मग ह्यांनी ज्यावेळेस येतील त्यावेळेस आम्ही दोघं मिळून स्किन केअरचे सुद्धा व्हिडिओ अपलोड म्हणजे शूट करायचो. मग ते शूट करताना अचानक जर बाहेर गिराईक आलं तर मग मी चेहऱ्याला तर एकतर फेस पॅक लावलेला असायचा काहीतरी. मग आम्ही असं ठरवलं की थोडासा गॅप घेऊया, पण अजून सुद्धा गिराईक येतं, जसं की नाकातल्या चमक्या म्हणा, पैंजण म्हणा वगैरे न्यायला, तर ते आलं की मी जाते आणि ते देते. गाऊन सुद्धा दुकानामध्ये ठेवलेले आहेत आणि आपल्या दुकानाचा सुद्धा व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर करायचा आहे. पण काय माहीत अजून तो योग आलेला नाही आणि आमच्या मनातच आलेला नाही की जाऊया आणि तो व्हिडिओ करूया. पण जेव्हा नक्की येईल तेव्हा तुमच्या बरोबर तो सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर शेअर करू. तर त्याचबरोबर आता दुकानाचा विषयच निघालेला आहे, तर मी तुम्हाला एक ब्लाऊज पीस दाखवते. तर तुम्ही हा ब्लाऊज पीस बघू शकता, हा आपल्या दुकानामधलाच आहे. हा असा ब्लॅक कलर मध्ये पूर्ण वर्क मध्ये आहे. तर हा एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज पीस आहे, तो मी ठेवून घेतलेला आहे. आणि याच बरोबरचा असा बेबी पिंक मध्ये एकदम शायनिंग असा फिरता कलर आहे, तो मी गणपती बाप्पांच्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस आपल्या घरी गौरी आगमन होतं त्यावेळेस गौरींच्या खाली एक सतरंजी हातरतो आणि त्यावरती असाच एक ब्लाऊज जो पीस आहे तो हंतरतो. आणि हा जो ब्लाऊज पीस आहे तो मी ठेवलेला आहे माझ्यासाठी शिवणार किंवा श्रीषासाठी. आणि याची कॉस्ट थोडीशी जास्त असल्यामुळे असं झालं की ह्याच्यातले एक तीन ते चार पीस खपले आणि राहिलेले पीस एकदा काळाईच्या सुहासिनी जेवायला घातल्या. मग आम्ही काय केलं, हे जे पीस आहेत ते आम्ही त्यांना ओटीला घातले आणि त्यातला हा ब्लॅक कलर तर आपण ओटीला घालत नाही, तर हा ठेवलेला आहे म्हणजे श्रीषाला होईल किंवा मला होईल. तर अशा प्रकारे जे माझं काही छोटंसं ब्लाऊजचं कलेक्शन होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. कारण तुम्हाला तर माहीत आहे, एखादी कमेंट आली आणि त्या जर कमेंटचं उत्तर दिलं नाही तर आम्हाला कसं तर होतं की म्हणजे प्रामाणिक आपल्याला कोणीतरी विचारलेलं आहे तर त्याला प्रामाणिक उत्तर तर दिलंच पाहिजे. जसं की तुम्हाला माहीत आहे, जी कमेंट येईल त्याला मी रिप्लाय तर देतोच देतो. अजून जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, त्याचं उत्तर व्हिडिओद्वारे किंवा तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.